नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मिलीबग्स आणि खोड अळी या दोन किडीवरती, या कीटकांवरती कशा प्रकारे आपल्याला बंदोबस्त सध्या ऑक्टोबर छाटणीमध्ये करायचा आहे हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण मागे एक व्हिडिओ केला होता, तो व्हिडिओ साधारण जून महिन्यामध्ये आपण केला होता. जून जुलैच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस पहिला पाऊस पडतो आणि त्यावेळेस खोडअळीचे अंडे नष्ट करण्यासाठी, मिलीबग्सच्या नष्ट करण्यासाठी आपण एक ड्रिचिंग सांगितली होती. ते ड्रिचिंग म्हणजे स्लेअर प्रो, क्लोरो आणि ॲडमायर अशा स्वरूपाची ती ड्रिचिंग होती. त्यावेळेस ही ड्रिचिंग काही जणांची चुकलेली असेल किंवा काही जणांनी केलेली आहे, तरी पण काही प्रमाणामध्ये आता खोड अळी आणि मिलीबग्स आपल्याला त्रास करणार आहे. त्यासाठी म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये यावरती टोटल नियंत्रण कसं आणायचं आहे हे पाहण्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासाठी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सुरुवातीला आपल्याला खोडअळीच्या नियंत्रणासाठी आणि मिलीबग्स याच्या या दोन्हीच्या नियंत्रणासाठी आपण पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे वीस ते तीस या दिवसादरम्यान ॲडमायर हे आपण पंच्याहत्तर ग्राम आणि डेंटासू हे शंभर ग्राम याची आपल्याला ड्रीपद्वारे आळवणी करायची आहे. ड्रीपद्वारे आपण हे दोन्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये ॲडमायर पंच्याहत्तर ग्राम आणि डेंटासू शंभर ग्राम या प्रमाणामध्ये आपण ड्रीपद्वारे हे द्या. त्याचबरोबर याच दरम्यान आपल्याला डेंटासू दोनशे लिटर पाण्यासाठी पंचवीस ते तीस ग्राम याप्रमाणे डेंटासूची फवारणी करून घ्यायची आहे. आता पुढे सेटिंगच्या दरम्यान सेटिंग झाल्या झाल्या आपल्याला त्या ठिकाणी आपलाऊड दीड एम एल या प्रमाणामध्ये त्याच्यासोबत व्हर्टिसिलियम आणि मेटारायझियम याची फवारणी आपण दोनशे लिटर पाण्यासाठी व्हर्टिसिलियम एक लिटर आणि मेटारायझियम एक लिटर या स्वरूपामध्ये घेऊन चांगली खोड देऊन घेण्याचं काम आपण सेटिंगच्या नंतर करावं. खोड आणि त्या ठिकाणी व्यवस्थित आपला ब्लोअरचे जर स्प्रेचे नोझल आहेत ते खाली खालच्या दिशेने करून देखील गच्च अशी फवारणी आपण त्या ठिकाणी घ्यावी. काळजी द्राक्षगडावरती वगळ राहू नयेत, डाग पडतील, डाग पडू नये अशी काळजी करून आपण ती फवारणी घ्यावी. मित्रांनो, परत आपल्याला साठ दिवसादरम्यान एक ड्रिचिंग करायची आहे. पंचावन्न ते साठ या दिवसामध्ये आपल्याला ही ड्रिचिंग घ्या. या ड्रिचिंगमध्ये आपण दीड लिटर स्लेअर प्रो आणि सोबतच पन्नास टक्के मधील क्लोरो हे एक लिटर या प्रमाणामध्ये घेऊन ही ड्रिचिंग आपण डायरेक्ट बुंद्याजवळ बोडाजवळ ती करायची आहे. प्रति झाड दोनशे एम एल याप्रमाणे हे औषध आपण दोनशे वीस लिटर पाण्यामध्ये एकत्र करून प्रति झाड दोनशे एम एल याप्रमाणे हे औषध डायरेक्ट आपण खोडाजवळ खोडाजवळ ओतायचं आहे. या या दरम्यान आपण ड्रीपद्वारे हे न देता डायरेक्ट खोडाजवळ दोनशे एम एल याप्रमाणे ओतून ही ड्रिचिंग करा. आणि त्यापुढे आपल्याला साठ ते सत्तर या दिवसामध्ये परत एकदा आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. या ड्रिचिंगमध्ये मात्र आपण डेंटासू दोनशे ग्राम प्लस मेटारायझियम दोन लिटर आणि व्हर्टिसिलियम दोन लिटर या स्वरूपाची ही एक ड्रिचिंग दोनशे ते अडीचशे एम एल प्रति झाड या प्रमाणामध्ये करून घ्यावी. आणखीन फवारणीद्वारे तर आपण सांगितलेलं आहे अपलाउड दीड एम एल, व्हर्टिसिलियम आणि मेटारेझियम हे आपण पंचावन्न दिवसाच्या अगोदर म्हणजे सेटिंगच्या दरम्यान, सेटिंग झाल्यानंतरचा हा फवारा असेल. आता हे जी काही औषधं आहेत यामध्ये स्लेअर प्रो आहे, अडमायर आहे, डेंटासो आहेत. आता हे जे मी सांगितलेले फवारण्या किंवा हे शेड्यूल आहे हे फक्त आणि फक्त लोकल मार्केटिंगसाठी आहे. या ठिकाणी एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी हा सल्ला नाही आहे, ही नोंद आपण या व्हिडिओमध्ये नक्की घ्या. या तीन गोष्टी आपण करायच्या आहेत आणि नक्कीच करायच्या आहेत. आणखीन मित्रांनो, जर व्हर्टिसिलियम आणि मेटारेझियम आणि बिव्हेरिया यांच्या जर एखाद दोन फवारण्या आपण जास्त घेतल्या तरी हरकत नाहीये. त्या फवारण्या आपण ऐंशी दिवस ते पंच्याऐंशी दिवसापर्यंत घ्यायला हरकत नाही. त्या आपण फवारण्या आपल्या हिशोबाने ठेवून पाचशे लिटर पाण्यासाठी साधारण दीड लिटर ही व्हर्टिसिलियम, मेटारेझियम आणि बिवेरिया ही औषधं जैविक औषधं आहेत, हे घेऊन आपण फवारणीसाठी वापरू शकता. या स्वरूपामध्ये जर आपण अगोदरपासूनच नियोजन ठेवलं तर नक्कीच खोडाळी आणि मिलीबग्सपासून आपला प्लॉट नक्की वाचेल. जास्तीच करून आपण हा व्हिडिओ इतर शेतकरी बंधूंना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या प्लॉटमध्ये खोडअळी आणि मिलीबगचं संरक्षण करण्यासाठी मदत होईल. आणि आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.